हे हा हॅलो नमस्कार, मी वैभव स्वागत करतो आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. तर मंडळी, आपल्याला जायचं आहे आता शूटिंगला, म्हणजे जे जे स्वामी समर्थ सिरियलच्या शूटिंगला. सकाळचं खूप प्रसन्न वातावरण आहे, तर चला भेटूया शूटिंगवर. सकाळचे सात वाजले तर मी सेटवर पोचलेलो आहे. हे आहे सकाळचं सुंदर असं वातावरण.
सध्या त्या सकाळच्या वातावरणात मला मूड नाहीये.
का तुला का मूड नाही? रस्ते म्हणून मूड नाही काय? जाईल जाईल, थोड्या वेळाने जाईल. या नाश्ता कराय.
कळलं तुम्हाला? आणि पांडव पळून इकडे जाणे, इकडून जा, टोकरी घेऊन.
इकडे भुजंग सरांचा सीन चालू आहे, गावातला सीन आहे. आता तुम्ही बघता इकडे मॉन्टाज सीन चालू आहे.
ते बोलून झालं सगळं, म्युझिकली बोलतायत. ए, ते-
कालचा व्हिडिओ बघितलास, हा मित्र आहे अगस्त्य. अगस्त्य हाय कर.
Hi, how are you?
सगळे मस्त आहेत, कारण की त्यांचा आवाज तुला येणार नाही,
माहिती.
त्यांच्याकडून मीच सांगतोय तुला.
हा, तेच मठात येतात आणि ते शंकराचं शंकर काय ते आहेत ना वल्लभाचार्य, तेच ना तेच ना कालचंच.
तर अगस्त्य कार्ड घेऊन आलाय आणि म्हणतोय आपण आता खेळूया काय. मी म्हटलं नको जरा आपण आता व्हिडिओ बनवूया, बरोबर आहे ना? सीन झाला तुझा?
हम्म.
हो.
किती सीन होते आज?
स्वामींच्या अंगावर ते दूध पडतं ते वालाच ना?
दोन.
आज त्याचे दोन सीन झालेले आहेत. मग आहेत काय अजून पुढे सीन तुझे?
काय काय?
नाही.
ओके, किती वाजता निघालास घरातून?
तो तो ह्या बाहेरच्या मठातला की आतमधल्या मठातला म्हणतो?
निघालो घरातून सहा.
कुठे राहतोस सांग जरा आपल्या सगळ्या लोकांना.
Okay okay.
Dadar, Worli Koliwada.
दादरला, वरळी कोळीवाडा.
ठीक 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 ठीक. ओके.
दादरच्या पण एकदम आतमध्ये.
हम्म.
ओके, तर मंडळी भेटूया नंतर.
हे अठ्ठावीस तारखेपर्यंत पाठवतो, एकोणतीस तारखेचं काय आहे ते मला.
ऊन खूपच येते ना रे डोळ्यावर.
हो.
आम्ही असं थंडी वाजतोय म्हणून उन्हाला बसलोय, पण डोळे काय उघडे नात.
बाय. काव काव काव.
अरे बापरे, तुला खूप मित्र आहेत रे, आता नको टाकू, बस झालं. किती काय केवढं बिस्किट द्यायला लागलायस एवढंच?
मग तुझी बॉडी बघून देते तुला मी.
हे माझी बॉडी बघून मला काय होणार एवढ्यानं? पण असू दे सचिन, thank you. ते ते सात जण खाऊ शकतात तर अर्ध बिस्किट मी पण खाऊ शकतोय ना.
स्वामी समर्थ महाराज की. म्युझिकली बोलत राहा. आता स्वामींच्या हस्ते अभिषेक होणं म्हणजे किती मोठं भाग्य आपलं, हं?
माई कभी आएगी?
म्हणजे
माई कभी आती है?
इकडे भुजंगा सरांबर सगळ्यांचा सीन चालू आहे. सगळे गावकरी त्यांना भुजंगा भाऊ काय तर सांगतायत गावातल्या सीनचं. आणि इकडे खूप भारी असा वन शॉट सीन होता हा, खूप मज्जा आली.
असे सीन करायला खूप मजा येते बघा. वन शॉट सीन आहे, ट्रॉली लावलेली आहे.
हॅलो गाईज, तुम्ही आत्ता एक सीन बघितला असेल आणि तो तुम्हाला संपूर्ण सीन आपल्या कलर्स मराठीवर जय जय स्वामी समर्थ सिरियलमध्ये रात्री आठ वाजता बघायलाच मिळेल. तर बघत राहा जय जय स्वामी समर्थ सिरियल. आणि आत्ता आमचा एक तो सीन झालेला आहे. आता एक वाजलेला आहे, अर्धा ते एक तासामध्ये लंच ब्रेक होईल. यानंतर आता एक अर्धा एक तास काही सीन नसणार आहेत. तर चला भेटूया नंतर.
गाईज, तर याला क्रोमा पडदा म्हणतात. क्रोमा पडदा म्हणजे कसं, बॅकग्राऊंड बदलायचं असेल तर आपण मागं डोंगर, नदी किंवा जादू काही दाखवू शकतो. त्यानंतर आमचा लंच ब्रेक झाला आणि आज जेवणामध्ये होतं वरण भात, सुकी भाजी, पातळ भाजी, सलाड आणि चपाती. हे आहे तर आमचं आजचं जेवण. तर मंडळी, आता मी जेवण करून घेतो.
सर सध्या कॅरेक्टरमध्ये आहेत. सरांचा लुक बघा.
शाप दे बघू रागाने डोळे मोठे करून.
सर जादू करून दाखवा काय तर. हा सर, <laughs> झाली जादू. हे आहेत आमचे असिस्टंट डिरेक्टर.
इकडे आहे सचिन दादा आणि इकडे आहे नवनाथ दादा. आणि आता हे दोघं काय सांगतात बघा. खूप दिवसानंतर सगळ्यांची भेट झालेली.
अरे काल मला त्या आदितीनं परत पाठवलेलं तिकडे.
ह्या फील्डमध्ये ना, ह्या फील्डमध्ये तुला एक तर लक पाहिजे चांगलं,
लक आणि योग्य ठिकाणी योग्य वेळी पोहोचलं पाहिजे.
योग्य वेळी पोचलं पाहिजे.
आणि मेन म्हणजे जर मग येत असेल ना तर तरलात तुम्ही.
हम्म. ते जमतच नाही आपल्याला.
बरोबर ते नाही जमत.
पण लक असेल ना तुला त्याची पण गरज नाही पडत.
आम्ही कधी भेटलो पहिला ह्याला ना तुमचं डीलर अमोल.
इकडे स्वामींचा खंडोबा मंदिरामध्ये सीन चालू आहे. इकडे बघा, खंडोबा मंदिराच्या पायरीवर स्वामी बसलेले आहेत. हवेत थोडा थंडावा आहे, त्यामुळे आता शॉल वगैरे घेतलेली आहे स्वामींनी आणि स्वामींचा सीन चालू आहे.
साडेपाच वाजलेले आहेत आणि पॅकअप झालाय आणि आता निघालेलो आहे. अविनाशचा कॉल आलेला. अविनाश इकडे खाली बाजूला आर डी स्टुडिओ म्हणून आहे, तिकडे आलेला आहे. तर मी आता अविनाशकडे निघालेलो आहे. तर चला आता भेटूया अविनाशच्या इकडे. हे आर डी स्टुडिओ. अविनाश मला म्हणला मी इकडे आर डी स्टुडिओला आहे आणि तो गेला परत मी जिकडे स्टुडिओला. मी आता इथं आर डी स्टुडिओच्या इकडे आलोय आणि अविनाश गेलाय राजश्री, म्हणजे मी जिकडे काम करतो तिकडे गेलाय. <laughs> आता तो येतोय, थांबलोय आता त्याची वाट बघत. हे बघा, हा आला आता अविनाश. अरे मी म्हटलं तू तिकडे इकडे आहेस म्हणून मी इथे आलो.
अरे मी तिथं सेटच्या बाहेर उभा आहे आणि तू इथं उभा आहे.
हम्म, झाली मीटिंग?
हा, मीटिंग झाली, चल.
दोन मिनिटात आम्ही आलेलो आहे, कारण लय जवळ डिस्टन्स आहे, तुम्हाला माहित आहे. चालत मी पाच मिनिटात येतोय आणि आज दोन मिनिटात निघालोय. घरी आलो, घरी पोहोचलो. आता थोडं बसतो, टाइमपास करतो. अविनाश बराच वेळ माझ्या घरी थांबलेला. आता अविनाशनं मला इकडे वाटेवर सोडलं. मी आता बहिणीच्या घरी आलो. अविनाशचं जरा कास्टिंगचं काम चालू होतं, त्यानं ते केलं आणि तो आता वर्सोव्याला गेला आणि मी आता इकडे माझ्या बहिणीच्या घरी जेवायला आलोय.
ही गाडी किती भारी आहे बघा. भाचा या गाडीने खेळत होता. आणि आता आम्हाला जरा मार्केटमध्ये जायचं होतं, बहिणीला थोडं सामान घ्यायचं होतं, त्यामुळे इथे जवळच मड मार्केट आहे. तर आता मार्केटमध्ये पोचलो. मार्केटमध्ये जाऊन जरा खायचं सामान घेतलं. फरसाणा असेल, परत भाकरवडी, खाकरा, फरसाणा नॉर्मलवाला, तो तिखटवाला, आणि थोडं असं दुकानातलं पण सामान घ्यायचं होतं. आता इकडे बहीण, भाचा आणि मी, आम्ही तिघं आलेलो आहे.
साई, हे आपण घेतलं, उचल बघ, उचलतंय का तुला? उचलतंय,
हा.
उचलतंय, उचलतंय.
हॅलो गाईज, तर आता चहा प्यायला आलेलो आहे. आणि कसं काय झालं माहिती आहे का, जरा बाजार घेतला, आता तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये. तर आता रोटी ऑर्डर दिली. बहीण म्हणत होती चपाती करतो, पण मी तिला बोललो की आता काय चपाती वगैरे भाकरी करायला नको, जाता जाता रोट्या घेऊन जाऊया. तर म्हणलं आता रिकामा बसून काय करायचं, तर आता चहा ऑर्डर केला. इकडे बहीण बसलाय, इकडे साई बसलाय. तुम्हाला आता दाखवतो. चहा एक नंबर असतो इकडचा, मडमधला सगळ्यात एक नंबरचा, मडमधलं सगळ्यात फेमस हॉटेल आहे हॉटेल सहारा. तरी तुम्ही मडमध्ये कधी आला तर नक्की विजिट करा हॉटेलला. तर चला आम्ही चहा पितो. पार्सल आलेले आहेत, रोट्या आलेल्या आहेत, आता घरी दुधा नाही गेले तर आता आम्ही निघालो रूमवर. तर चला
मी जेवण करून घेतलं.
हॅलो गाईज, अकरा वाजले तर ना आता मी माझ्या रूमवर आलो आहे. तर आजचा व्लॉग, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा आणखीन एका अशाच व्लॉगमध्ये. धन्यवाद.